आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू होण्यास अजून काही दिवस आहेत, तरीही कडेगाव तालुक्यात आत्तापासूनच ऊसतोड मजुरांच्या टोळ्या दाखल होत आहेत. गावाबाहेर या मजुरांनी झोपड्या उभ्या करण्याचं काम सुरू केलंय. मजुरांच्या आगमनाने ग्रामीण भागासह कडेगाव शहरातील व्यवसायालाही चालना मिळणार आहे. यावर्षी साखर कारखान्यांचा गळीत हंगाम एक नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. मात्र ग्रीन पॉवर शुगर्स कारखान्याचा हंगाम सुरू झाला असल्याने कडेगाव तालुक्यात ऊसतोडी सुरू झाली आहेत. शेतकऱ्यांच्यात नवचैतन्य निर्माण झाले. आडसाली ऊसतोडीची लगबग सुरू आहे. तोडी सुरू झाल्याने शेतकऱ्यांच्या चाऱ्याची चिंता मिटली आहे. महाराष्ट्रापेक्षा कर्नाटकातील कारखाने लवकर सुरू होतात, यामुळे महाराष्ट्रातील मजूर तिकडे जातात. परिणामी महाराष्ट्रातील अनेक तोडणी वाहतूक कंत्राटदारांना उचल देऊनही मजूर मिळत नाहीत. अलीकडच्या काळात कारखाने सुरू होण्याआधीच ऊसतोड मजुरांना आणलं जात आहे. परिसरातील अन्य कारखान्यांचा हंगाम सुरू होण्यास काही दिवस आहेत, तरीही अनेक तोडणी कंत्राटदारांनी जत, कर्नाटक, विदर्भ, मराठवाड्यातून ऊसतोड मजुरांच्या टोळ्या आणण्यास सुरुवात केली आहे. Bureau report, seven star news.